कृपया आपण समजून घ्या. तुमच्या सगळ्या भावना तुमच्या सगळ्या भावना आम्हाला समजतात आणि मी प्रशासनातर्फे हात जोडून विनंती करतोय, प्रशासनातर्फे हात जोडून विनंती करतो की तुमचं आंदोलन आहे ती दखल घेतली गेलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतली गेलेली आहे. परंतु आता तुम्ही ज्या पद्धतीने उभे आहात त्या पद्धतीनं एखादी महिला, एखादी स्त्री तिला प्रॉब्लेम होऊ शकतो. या या आंदोलनामध्ये या आंदोलनाच्या वेळेला तुमच्यातल्या काही, मला सगळ्या भावना समजतात, विशेषतः महिला वर्ग, विशेषतः महिला वर्ग या ठिकाणी जमा आहे, आमच्या माता भगिनी या ठिकाणी जमा आहेत, आम्हाला त्यांच्या भावना समजतात, परंतु तुम्ही सुरक्षित नाही आहात, कारण तुमच्यामुळे एखाद्या चेंगराचेंगरीमध्ये एखाद्या महिलेचा एखाद्या महिलेला अडचण येऊ शकते. हा रस्ता जो आहे माणसाने चालण्याचा रस्ता नाहीये. तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहात त्या ठिकाणी कोणाचा पाय कोणाचा एकमेकांमध्ये पडलं तर एखाद्या महिलेला उगाचच उगाचच तिला चेंगराचेंगरीमध्ये किंवा तिला ती गुदमरू शकते. कृपया आपण समजून घ्या. जेव्हा आपण एका भगिनी करता जेव्हा आपण एका भगिनी करता आंदोलन करतो आहोत तेव्हा आपल्यातल्याच एक भगिनी ज्या आहेत त्या सुरक्षित आहेत की नाही त्या या ठिकाणी त्यांना तुम्ही लक्षात घ्या, गर्दी किती झाली आहे, त्या बाजूला ट्रेन आहे. कृपया कृपया तुमच्या तुमच्या सगळ्या मागण्यांची दखल घेण्यात आलेली आहे. तुमच्यातल्या शिष्टमंडळाला तुमच्यातल्या शिष्टमंडळ तात्काळ या ठिकाणी आता येईल. तुमच्यातलं शिष्टमंडळ येऊन आम्ही शंभर टक्के आम्ही शंभर टक्के तुम्हाला तुमच्या मागण्या, तुमचं आंदोलन याची दखल घेऊ. पण कृपया लक्षात घ्या, मला विशेषतः या महिलांची चिंता वाटते, कारण या ठिकाणी अशा पद्धतीनं थोडी जरी हे झाली, धावपळ झाली तर या महिलांना त्रास होऊ शकतो, या महिलांना त्रास होऊ शकतो याची तुम्ही जाणीव ठेवा. आपली जबाबदारी आहे, आपल्या माता भगिनींकरता आंदोलन करताना आपली जबाबदारी आहे की आपल्या ज्या माता भगिनी आहेत त्यांची सुरक्षितता सुद्धा. कृपा करून तुम्ही या महिलांना वर येऊ द्या, मग आपण त्या ठिकाणी आंदोलन करा, चालेल. या महिलांना वर येऊ द्या, या महिलांना वर येऊ द्या आणि मग आंदोलन करा. तुम्ही या महिलांना या महिलांचं आंदोलन आपण प्लॅटफॉर्मवरती प्लॅटफॉर्मच्या बाजूला करू, तुमचं आंदोलन या ठिकाणी सुरू राहू दे. पण या महिलांना या ठिकाणी तुम्ही लक्षात घ्या, धावताना पळताना कोणाला उगाचच अक्षरशः तुम्हाला माहिती आहे ज्या ज्या ठिकाणी गर्दी होते त्या ठिकाणी गर्दीमध्ये गर्दीमध्ये एकमेकांच्या चेंगराचेंगरीमध्ये अनुचित प्रकार घडतात, अनुचित प्रकार घडतात आणि त्यामुळे असा अनुचित प्रकार घडू नये याकरता कृपा करून आपण कृपा करून महिलांना या ठिकाणी सुरक्षित बाहेर येऊ दे. मी आपल्याला पुन्हा एकदा मी पुन्हा एकदा आपल्याला.
तर पोलिसांकडून या सगळ्या आंदोलकांना बाजूला होण्याची विनंती सध्या केली जाते.
पुन्हा एकदा आपल्या आंदोलनाची दखल घेतली आहे, परंतु आपण या विशेषतः महिला ज्या आहेत या यांची सुरक्षितता धोक्यात घालत आहात. कारण या महिला ज्या पद्धतीने उभ्या आहेत, जर या ठिकाणी त्या पडल्या एखादा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे, तुमच्या आंदोलनाची दखल घेतलेली आहे, तुमच्या आंदोलनाच्या सगळ्या मागण्यांची दखल घेण्यात आलेली आहे. तुम्हाला मी प्रशासनाकडे हात जोडून विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, आपण आपल्याला शिष्टमंडळ या ठिकाणी या चर्चा करा. आपण या ठिकाणी आपण आपल्याला एक सांगतो आहोत, आपल्या मागण्या जरी न्याय्य असल्या तरी त्यासाठी आपण चुकीचा मार्ग निवडलाय. आपण अनेक पेशंट जे आहेत त्या पेशंटची अडवणूक करत आहात आणि तुम्हाला या ठिकाणी हटवण्याचा निर्णय आम्हाला घ्यावा लागेल, तुम्हाला हटवण्याचा निर्णय आम्हाला घ्यावा लागेल. हे सगळं तुम्ही जे करत आहात कृपा करून कृपा करून कृपा करून मी तुम्हाला पुन्हा पुन्हा विनंती करतो आहे, आपण महिलांची सुरक्षितता धोक्यात घालत आहात. या ज्या महिला आहेत या महिला इथे उभ्या याच्यामध्ये आपण महिलांना महिलांना
कसे जाणार पण मॅडम? द्या इथं मोबाईल द्या.
माझी आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे की आंदोलन आपल्या आंदोलनाची दखल घेण्यात आलेली आहे, आपण सुरक्षित ठिकाणी या. आपल्या आंदोलनाची दखल घेण्यात आलेली आहे, आपण सुरक्षित ठिकाणी या. आपल्या आंदोलनाची दखल घेण्यात आलेली आहे.
सगळे पत्रकार वरती काढा नंतर.
तर बदलापूरमध्ये गेल्या दोन तासांपेक्षा जास्त वेळ झालाय हे आंदोलन सुरू आहे आणि पोलिसांकडून विनंती केली जाते या आंदोलकांना रेल्वे ट्रॅक रिकामी करण्यासाठी, मात्र आंदोलक अजूनही संतापलेले दिसतायत.
हे बघा, अ,
आंदोलक काही या ट्रॅकवरून हटण्यासाठी तयार नाहीयेत आणि फाशीच्या शिक्षेची मागणी केली जाते. फाशी फाशी अशा जोरदार घोषणाबाजी सध्या या ट्रॅकवरती होताना दिसतेय. बदलापूर रेल्वे स्थानकामधली ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. गेल्या दोन तासापेक्षा जास्त वेळ होऊन गेलेला आहे, अजूनही संतप्त पालकांचा, आंदोलकांचा हा ट्रॅकवरती उतरून हे आंदोलन सुरू आहे आणि घोषणाबाजी अद्यापही कायम आहे. मागच्या अडीच तासांपासून उपनगरीय ही रेल्वे वाहतूक जी होती मध्य रेल्वेची ती सुद्धा खोळंबलेली आहे. अप आणि डाऊन मार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद असल्याचं चित्र सध्या बघायला मिळत आहे. तर अनेक एक्सप्रेस गाड्यांचे मार्ग सुद्धा बदलले गेलेले आहेत. बदलापूर स्थानकामध्ये संतप्त आंदोलकांनी हा रास्ता रोको केलाय. पोलिसांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. हात जोडून सध्या पोलीस विनवण्या करताना दिसतायत. बदलापूरच्या एका नामांकित शाळेमध्ये दोन चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं प्रकरण समोर आलेलं होतं आणि या विरोधामध्ये हे आंदोलन सुरू आहे. ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येने हे सगळे आंदोलक, पालकवर्ग आणि सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते हे सध्या रेल्वे ट्रॅकवरती उतरलेले दिसतात. कल्याण कर्जत या मार्गावरची मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे. पोलिसांकडून या आंदोलकांची आणि पालकांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. महिला वर्गाला सुद्धा बाजूला करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. रेल्वे ट्रॅकवरती उतरून आंदोलन करणं हे सुरक्षित नाही असं पोलीस म्हणतायत. मात्र त्याच वेळेला संतप्त झालेल्या आंदोलकांनी मात्र ट्रॅकवरून बाजूला होण्यासाठी नकार दिलेला आहे. आंदोलकांची समजूत काढण्याचा पोलिसांचा हा प्रयत्न. या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा ABP Majha सोबत बातचीत केली आहे आणि प्रतिक्रिया दिलेली आहे. हा संपूर्ण खटला आणि हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. तर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे दोघे सुद्धा या एकूणच घटनेच्या संदर्भात आता लक्ष ठेवून असल्याचं कळतंय. ही सध्याची लाईव्ह दृश्य आपण बघतोय बदलापूर रेल्वे स्थानकामधली. मागच्या अडीच तासांपासून हे आंदोलन सुरू आहे आणि उपनगरीय जी रेल्वे वाहतुकीची सेवा आहे ती पूर्णतः ठप्प झालेली आहे. बदलापूरमध्ये चार वर्षांच्या दोन मुलींवरती शाळेमध्ये शिपायानं अमानुष अत्याचार केलेले आहेत. लैंगिक अत्याचाराचं प्रकरण समोर आलंय. पोलिसांनी हा गुन्हा दाखल करून घेण्यासाठी सुद्धा टाळाटाळ केलेली होती, त्यामुळे संतापलेल्या पालकांनी शाळेला सुद्धा घेराव घातलेला होता. सध्या या शाळेमधल्या दोन सेविकांचं आणि मुख्याध्यापकाचं निलंबन करण्यात आलेलं आहे. गेल्या दोन तासांपासून आंदोलक हे रेल्वे ट्रॅकवरती असलेले दिसतात. आंदोलकांनी बाजूला व्हायला नकार दिलेला आहे.
तर मुख्याध्यापिकासोबतच वर्ग शिक्षिकेचं सुद्धा निलंबन करण्यात आलंय. आणि आताच आपण शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची सुद्धा प्रतिक्रिया ऐकत होतो. शाळांमध्ये आता विशाखा कमिटीची स्थापना केली जाणार आहे.
दहा मिनिटं बॅटरी लाईव्ह फ्रेम बंद होईल, माझा मोबाईल डिस्चार्ज झालाय.
तर ही आताची लाईव्ह दृश्य आपण बघतोय. रेल्वे ट्रॅकवरून बाजूला होण्यासाठी या संतप्त पालकांनी नकार दिल्याच्या नंतर अजूनही घोषणाबाजी सुरू आहे. सगळे संतापलेले पालक या रेल्वे ट्रॅकवरती उतरले आहेत. अगदी सकाळच्या वेळेला या सगळ्या पालकांनी मिळून या नामांकित शाळेला घेराव सुद्धा घातलेला होता. शाळा प्रशासनाने पालकांसोबत बोलण्यासाठी नकार दिला. कुणीही शाळेच्या प्रशासनाने प्रतिक्रिया दिली नव्हती, पालकांसोबत येऊन बातचीत केली नव्हती आणि त्यानंतर पालकांचा हा सगळा जमाव बदलापूरच्या रेल्वे स्थानकावरती पोहोचला आणि इथल्या ट्रॅकवरती उतरलाय. साधारणतः गेल्या तीन तासांपासून संतापलेल्या पालकांचं हे आंदोलन सुरू आहे आणि चिमुकल्या मुलींवरती अत्याचार करणाऱ्या आरोपीला कठोरात कठोर शासन केलं जावं, फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी सगळ्या स्तरांमधून केली जाते आहे. सध्या अप आणि डाऊन मार्गावरची मध्य रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प आहे आणि ही दृश्य आपण बघतोय, ठिय्या मांडलेला आहे या सगळ्या पालकांनी. पोलिसांनी या सगळ्यांना बाजूला व्हायचं विनंती केलेली आहे, मात्र आंदोलक आणि हे पालक इथून हटण्यासाठी तयार नाही आहेत.
हॅलो हॅलो.
तर या सगळ्या संदर्भात वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. कुणीही या घटनेचं राजकारण करू नये, मात्र तातडीनं यामधल्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी सगळ्याच राजकारण्यांनी सुद्धा केलेली आहे. सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय बदलापूर.